मित्रांनो, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान जे पारंपरिक मैदान आपल्याला दोन तारखेला बघायला मिळणार आहे, तर त्यासाठी तयारी कुठपर्यंत आली आहे ही सगळी आपण बघणार आहोत. कसं पूर्ण नियोजन केलं आहे हे आपण बघण्यासाठी इथे मैदानावर आलेलो आहोत. तर चला आपण बघूया. अ, तर नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
प्रणव बर्गे.
मला सांगा, कशी मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आहे?
मैदानाची तयारी म्हणजे आता दोन तारखेला जे हिंदकेसरी मैदान होणार आहे, तुम्ही पाहू शकता की आता ह्या फाट्या सगळ्या दगड ह्यातले फाट्यांमधले वेचायचे चाललेले आहेत.
हं. हं.
तुम्ही मागं बघू शकता या साईडला की ही जी निकाल रेषा आहे, निकाल रेषापासून पुढची पण सगळी जी दगडं आहेत ही यात्रा कमिटीने गोळा करून बाहेर काढायचं चाललं, जेणेकरून कोणत्याही बैलाला ह्या मैदानात दुखापत होऊ नये ही काळजी यात्रा कमिटी यावर्षी घेत आहे.
हं. हं. अजून काही विशेष उपाययोजना करणार आहेत करण्यात येणार आहेत या मै- खास मैदानासाठी?
तर आपण बघताय की ही जी फाटी आहे ही थोडीशी अरुंद झाल्यासारखी वाटते की आता ती फाटी दुरुस्त करायचं काम आता थोड्याच वेळात इथं सुरू होत आहे.
हां. हं. आपल्याला ॲम्ब्युलन्स वगैरे असणार आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे उपलब्ध?
हो, पशुवैद्यकीय अधिकारी ह्या इथं असणार आहेत. परत आपल्या ह्यांची पशूंची बैलांची साठी जी ॲम्ब्युलन्स आहे ती सुद्धा ह्या मैदानावर उपलब्ध असणार आहे.
हं. हं.
तसंच नगरपंचायत आणि यात्रा कमिटी यांच्या वतीने पाण्याची सोय या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हं. पल्ला किती असणार या मैदानासाठी?
पल्ला ह्या मैदानाचा जवळपास एक हजार फूट असणार आहे.
हं, हं. बॅरिगेटची सुविधा कुठपर्यंत करण्यात येणार?
बॅरिगेटची सोय ह्या मैदानावर सातशे फुटापर्यंत करण्यात येणार आहे.
हं, हं, हं. लाईव्ह कशा लाईव्ह कशा असणार आहे?
सत्तर टक्के Live P three live चॅनलवर मैदान संपूर्ण लाईव्ह असणार आहे.
P three. हं, हं. प्रेक्षकांसाठी कश कोणती खास खास सोय करण्यात येणार आहे या मैदानात?
प्रेक्षकांसाठी म्हणजे विशेष करून महिला प्रेक्षकांसाठी या ठिकाणी बसण्याची गॅलरी आपण करणार आहे.
हं.
आणि ब बाकीचे प्रेक्षकांना आव्हान राहील की आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने आपल्याला जिथे जागा मिळेल त्या ठिकाणून सुरक्षितदृष्ट्या मैदान पाहावं.
मला सांगा, तुम्ही कधीपासून हे मैदान बघता?
जवळपास आता आम्ही लहान असल्यापासून हे मैदान हे बघतोय. हे आमचं जवळपास पंजोन पा पंजोबापासून सुरू असलेलं हे पारंपरिक हिंदकेसरी मैदान.
हं.
पूर्वी हे मैदान गावात व्हायचं, आता हे म्हणजे एक पंधरा वर्ष झालं की एम I D C पाटी सुरू झालेली आहे.
मैदानाबद्दल हं. या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल? जे हिंद केसरीचं होणार आहे मैदान, त्याबद्दल काय सांगाल?
हिंदकेसरी किताबासाठी प्रत्येक बैलगाडी व मालकाला वाटत असतं की बाबा आपल्याला हिंदकेसरी हा किताब मिळावा आणि खास करून कोरेगावचं हे पारंपरिक असल्यामुळं प्रत्येक बैलगाडीवाल्याला वाटत असतं की आपण ह्या स्पर्धेत सहभागी व्हावं आणि आपल्याला तो किताब मिळावा.
हं. हं. चालेल. आपण बघितलं मित्रांनो की अशी तयारी करण्यात येणार आहे या मैदानासाठी आणि दगडं वेचायचं पण काम चालू आहे. आपल्याला प्रशस्त अशी पुढे पण जागा बघायला मिळते बैलगा बैलांना वगैरे उभे राहण्यासाठी. इथे भरपूर असे बैल मैदानं होत पण असतात, त्यामुळे सगळ्यांना हे परिचित पण आहे मैदान. दादा धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल.